jitendra awhad बोलतायत, पाहूयात.
होता मोकाट आणि एवढे वर्ष तो मोकाट सोडून फक्त सिरियल किलिंगचं काम करत होता आणि ते कुठेही जातपात आडवी येत नाही. त्यांनी अर्ध्या ज्या मर्डर केल्या आहेत त्या वंजारी समाजातल्या लोकांच्या केल्या आहेत. वंजारी म्हणून मी सांगतो तुम्हाला. असं आहे की मुख्यमंत्र्यांनी काही सांगितलं नाही. तो म्हणाला MCR मधनं आला. आता MCR मधनं आला, मग MCR मध्ये रात्री त्याला मारलं कोणी, पाठीवर इंजरी झाल्या कुठनं, त्याला श्वासोश्वासाचा त्रास झाला कधी, कुठलंही उत्तर मिळालं नाही, आम्हाला विचारताही आलं नाही. श्वासोश्वासाचा त्रास होतो ना, श्वासोश्वासाचा त्रास झाला आणि माणूस लगेच मेला असं तर होत नाही ना. ब्रेथलेसनेस हे डेव्हलपिंग हे असतं, ते डेव्हलप होत जातं. अचानक श्वास कोंडले गेला असं तर होत नाही, इमिजिएट मरत नाही श्वासोश्वासाच्या त्रासानंतर.
इमिजिएट मरत नाही.
हे सगळा खोटारडेपणा या सरकारने केलाय. लाज वाटते की अशा माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनांमध्येही जर सरकार राजकारण करणार असेल तर हे दुर्दैव आहे. या सरकारची पुढील वाटचाल किती कशी असणार आहे हे आज स्पष्ट झालं. नाही ते काहीच झालं नाही, लोकांनी स्वतःहूनच काठ्या तोडून घेतल्या. कोम्बिंग ऑपरेशन झालं नाही, पोलिसांनी मारलं नाही, काहीच झालं नाही, लोकांनीच केलं सगळं.
ते अगदी त्यांनी खोटं सांगितलंय, त्यामध्ये सगळं फिरवण्याचा प्रयत्न केला आणि यांना वाचवण्याचं काम केलं त्यांनी पोलिसांनी.